News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अर्धनग्न आंदोलन, माळीवाडा हादरलं, गणेशोत्सवात अडथळा? कार्यकर्त्यांचा थेट इशारा. माळीवाडा चौकातील महात्मा फुले विद्यार्थी वसतिगृहाशेजारी उभारलेल्या बेकायदेशीर गाळ्यांवरून खळबळजनक वाद पेटला आहे. तब्बल सहाशे चौरस फुटांवर झालेले हे अतिक्रमण व्यापारी, नागरिक आणि लहान मुलांसाठी डोकेदुखी ठरत असतानाही पालिकेच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या अतिक्रमणाविरोधात ओंकार कैलास गिरवले यांनी तक्रार दाखल करून उपोषणाचा मार्ग स्वीकारला. जुने महानगरपालिका कार्यालयासमोर त्यांनी अर्धनग्न आंदोलन छेडत निष्क्रिय अधिकाऱ्यांविरोधात थेट बंड पुकारलं. कारवाईचे आश्वासन मिळूनही गाळे मात्र कायम आहेत, हेच लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. दरम्यान, कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्टला गणपती मंडप बसवण्याची परवानगी देऊन ती अचानक स्थगित केल्याने परिस्थिती अजून गंभीर झाली. परवानगी असूनही काही गुंडांनी मंडपाचे काम बंद पाडल्याने विषय थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. पोलीस मध्यस्थीनंतर आयुक्तांकडे मीटिंग ठरली, पण आयुक्तांनी कॉल न उचलल्याने संतप्त कार्यकर्त्यांचा रोष शिगेला पोहोचला. शेवटी मंडळाचे कार्यकर्ते व नागरिकांनी अर्धनग्न आंदोलन करत पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. लोकांची एकच मागणी, बेकायदेशीर बांधकाम तात्काळ हटवावे आणि गणेशोत्सवाला पालिकेने अडथळा आणू नये. आता पाहावं लागेल की या प्रचंड दबावानंतर प्रशासन जागं होतं की अजूनही उडवाउडवीच्या भूमिकेत राहणार.
येणाऱ्या गणेशोत्सवात आम्ही कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्ट या मंडळाने पंधरा दिवसापूर्वी रितसर पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन भरून हा फॉर्म भरला होता. त्याला आम्ही आमचे सगळे कागदपत्र, जे काय आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत मंडळाचे, ट्रस्टीचे, सगळे जोडले होते. हे भरून आम्हाला ही परवानगी लेटर मिळाली होती. याच्यावर आमचं अप्रूव्ड आलेलं आहे. ते अप्रूव्ड आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही मांडव टाकायला गेलो तर काही समाजकंटक व काय काय गुंड तिथं येऊन आम्हाला दमदाट्या करून मांडव काढून घेण्याचे आम्हाला धमकावणे करायला लागले. त्यावेळेस आम्ही सदर हा प्रकार कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय माननीय आयुक्त दराडे साहेब यांच्या कानावर घातला. त्यांना आम्ही भेटायला गेलो, त्यांना सांगितलं अशा पद्धतीने आमची अडवणूक होती. त्यावेळेस पालिकेच्या काही संबंधित अधिकाऱ्यांनी तिथं येऊन या आम्हाला त्यांचा अधिकार नसलेलं एक पत्र आम्हाला देण्यात आलं. हे पत्र आम्हाला त्यावेळेस दिलं की काही कारणास्तव आयुक्त साहेबांच्या तोंडी सांगण्यावरून तुमची आम्ही जी परमिशन ऑर्डर आहे त्याच्यावर स्टे देत आहोत आणि सोमवारी सकाळी दहा वाजता आयुक्तांच्या दालनात येऊन तुमची याची सुनावणी घेण्यात येईल, असं यांनी पत्र आम्हाला शनिवारी दिलं होतं. पण सोमवारी आज आल्यानंतर सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, आमच्या मंडळाचे सत्तर वर्षीय सदस्य सचिव ज्यांचा वय वर्ष सत्तर आहे, त्यांनी बिना नाश्ता करता दहा वाजल्यापासून आम्ही त्यांच्या दालनात बसलो, त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आज तागायत तिथं चार वाजले तरी कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला भीक घातली नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आम्ही उपाशी तापाशी बिना अन्न पाण्याच तिथं बसून राहिलो. कुठल्याही अधिकाऱ्याला आमची गय आली नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने आमची क्यू केली नाही. इथं येऊन ज्यावेळेस त्यांना विचारणा करण्यात आली की हे अर्ज काय आहे, आमची परमिशन का थांबवली जाते, तर यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं उत्तर नाही. उद्या म्हणून असं सांगतायत. उद्या याचा अर्थ आहे का उद्या गणपती बसणार, परवा गणपती बसणार, आठवा आमचा मानाचा मंडळाचा गणपती ज्याच्या तयारीला पूर्ण एक महिना जातो, यांनी दोन दिवसावर आणून ठेवले की आमची परवानगी देऊन आम्हाला परत स्टे देण्यात आला. हे कुणाच्या सांगण्यात होतं, कुणाच्या हितसंबंधात होतं, कुणाच्या आर्थिक देवाणघेवाणीत होतोय, हा आमचा प्रश्न पालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे की कुठले अधिकारी कुठल्या आर्थिक देवाणघेवाणीतून हे मंडळाचं काम थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही इथं पालिकेत सगळे कपिलेश्वर मित्र मंडळ ट्रस्टचे सगळे कार्यकर्ते आग्रहांना आग्रहांना आंदोलन करत आहोत. यांना आम्ही वारंवार अतिक्रमणाबद्दल आम्ही यांना पाठपुरावा केला, अतिक्रमणाचे यांना लेटर दिले, यांनी एकही आज तागायत ते अतिक्रमणावर एकही कारवाई केली नाही. यांना दहा वेळा आम्ही पूर्ण कार्यकर्त्यांचा सेट देऊन अख्खे फोटोज वगैरे सगळं देऊन सगळं सांगितलं की इथं अतिक्रमण आहे, इथं अवैध धंदे चालतात, बाकीच्या गोष्टी चालतात, त्याच्यावर लक्ष घाला साहेब. तरी देखील आज देखील एकही अधिकारी तिथं फिरकला नाही. आमचा पालिकेवर स्पष्ट आक्षेप आहे की आमच्यासोबत असं का वागलं जातंय, आम्ही अशी काय केलंय. आमच्याकडे धर्मादाय आयुक्ताची नोंद आहे, बत्तीस वर्षाचं ऑडिट रिपोर्ट आहे, सगळे कागदपत्र आहेत, तरी देखील आमची परवानगी कुणाच्या सांगण्यावरून थांबवली जात आहे. कोणत्या आर्थिक देवाणघेवाणीतून ह्या परमिशनला अडथळा आणला जातोय, गणपती बाप्पाला विरोध केला जातोय, कुठल्या हितसंबंधातून कुणाच्या सांगण्यावरून गणपती बाप्पाला विरोध केला जातोय, हे आमचं पालिकेला विचारणं आहे. आणि पालिका आयुक्त साहेबांना एकच मागणं आहे, अरे न्याय द्या, न्याय द्या, आयुक्त साहेब न्याय द्या, अहो, न्याय द्या, न्याय द्या, आयुक्त साहेब न्याय द्या. या हितसंबंध जपणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आर्थिक देवाणघेवाणीतून बाप्पाला विरोध करणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. न्याय द्या, न्याय द्या, आयुक्त साहेब न्याय द्या.
नमस्कार, मी ओंकार कैलास गिरवले. आज श्री कपिलेश्वर मित्र मंडळाच्या वतीने आम्ही इथे आज इशारा देऊन एक तीव्र आंदोलन इथे प्रभाग अधिकारी कार्यालयात केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही श्री कपिलेश्वर मित्र मंडळाची ट्रस्टची परवानगी आम्ही अधिकृत ऑनलाईन ॲप्लिकेशन भरलं होतं, त्याची परवानगीसुद्धा आम्हाला मंजूर झाली होती. तरी काही समाजकंटकांनी काही अधिकाऱ्यांवर दबाव आणून काहीतरी एक तेढ निर्माणसाठी करण्यासाठी एक अर्ज त्यांच्याकडून बनवून घेतला व ती परमिशन रद्द करण्यात आली. फक्त स्टे देण्यात आला, एक होल्ड करण्यात आला, एक स्थगिती देण्यात आली.
स्टे देण्यात आला.
आता फक्त दोन दिवस राहिले, सोमवार, आता दोनच दिवस राहिले गणेशोत्सव चालू व्हायला आणि त्याच्या अजूनपर्यंत आम्हाला परवानगी नाही.
सोमवारी बोलवलं पण भेटले नाही अधिकारी.
म- ट्रस्टचा गणपती असून, मानाचा आठवा गणपती असून तरी या समाजकंटकांच्या दबावामुळं या अधिकाऱ्यांवर, या अधिकाऱ्यांनी फक्त इथं अडचण निर्माण केलेली या मंडळासाठी. त्यामुळं आज त्या मंड मंडळाचे सर्व कार्यकर्ते, एकूण एक कार्यकर्ता आज इथे आंदोलन करून त्यांनी आंदोलन केले व आता अधिकाऱ्यांनी आम्हाला एक नवीन अर्ज दिला आहे आणि त्याच्यात असा उल्लेख केला आहे की उद्याची उद्याची वेळ दिली आयुक्तांची. आम्हाला परवानगी मिळाली असता काही समाजकंटकांनी तिथं विरोध केला, ते काम थांबवलं, मंडप उभारण्याचं काम थांबवलं. काही अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ते अर्ज मध्ये टाकला त्यांनी आणि त्याच्यानंतर आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांच्या देखत एक अर्ज दिल देण्यात आला. त्याच्यात आम्हाला आयुक्त साहेबांनी सोमवारची वेळ दिली की सोमवारी तुम्ही सगळ्यांनी ऑफिसला या, तुमचे डॉक्युमेंट सादर करा, सगळे शहानिशा करून तुम्हाला एक फायनल निर्णय देण्यात येईल. आज सकाळपासून सगळे पदाधिकारी दहा वाजल्यापासून सकाळी उपाशीपोटी सगळे तिथं थांबले या अपेक्षेने की आयुक्त साहेब येतील आणि एक निर्णय घेतील. पण आता चार वाजले तरी सुद्धा आयुक्त साहेबांचा काही तिथं रिप्लाय आला नाही, काही नाही. त्यामुळे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं केलं. तेव्हा कुठे आम्हाला उद्याची वेळ भेटली आहे आयुक्त साहेबांची आणि उद्या हा निर्णय होणार आहे. आयुक्त साहेबांना एवढीच विनंती आहे की कागदपत्रांची पूर्ण शहानिशा करून आमच्या गणपती बाप्पांना न्याय देण्यात यावा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.